मंडळी, बऱ्याचदा ऑफिसमध्ये काम करताना खूप झोप येते यार हे वाक्य दिवसातून एकदा तरी आपल्या तोंडून निघत असेलच, हो ना? काम करताना झोप येणं ही कॉमन गोष्ट आहे आणि बहुतेक जण हा स्ट्रगल रोजच करतात. दुपारच्या जेवणानंतर मोस्टली काम करताना सतत जांभया येतात, झोप येते आणि काम करणं नकोसं होतं. याचाच इम्पॅक्ट प्रोडक्टिव्हिटीवर होतो. तर मग हा प्रॉब्लेम कशामुळे होतो आणि यावर सोल्युशन काय, हेच या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वात पहिलं म्हणजे रात्री छान झोप घ्या. जर तुमची सात ते आठ तास पुरेशी झोप झाली असेल तर दिवसभर एनर्जेटिक राहता येईल, कारण चांगल्या आरोग्यासाठी सात ते आठ तास झोप ही झालीच पाहिजे. दुसरं म्हणजे हायड्रेट राहा. डिहायड्रेशन झालं की एनर्जी कमी होते आणि आपल्याला झोप येते. अनेक वेळा आपण कामात बिझी असतो आणि पाणी प्यायलाच विसरतो किंवा तहान न लागल्याने पुरेसं पाणी पित नाहीत, तर दिवसातून भरपूर पाणी घ्या. सतत स्क्रीनवर बघणं किंवा रिपिटेटिव्ह टास्क केल्याने आपला मेंदू थकतो, आपल्या डोळ्यांवर ताण येतो आणि आपल्याला झापड येते. म्हणून जरा ब्रेक घ्या आणि थोडं वॉक करा. दर तीस ते चाळीस मिनिटांनी उठून स्ट्रेचिंग करा. आपल्या सहकाऱ्यांशी बोला आणि मूड फ्रेश करून पुन्हा तुम्ही कामाला सुरुवात करू शकता. नेक्स्ट म्हणजे एक कप कॉफी किंवा ग्रीन टी घ्या, कारण कॅफिनचा एक शॉट तुम्हाला एनर्जी देऊ शकतो, पण तेही प्रमाणात घ्या, अति नको. डोळ्यांवर भरपूर झापड येत असेल तर डोळे जरा जास्त जड झाले असतील तर पॉवर नॅप घ्या. डोळे बंद करून तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं डेस्कवर पडून राहा, नंतर तुम्हाला फ्रेश फील होईल. लंचमध्ये हलका आणि हेल्दी आहार घ्या. फार तेलकट आणि गोड पदार्थ खाऊ नका आणि तटवर जेवण करू नका, त्यामुळे तुम्हाला सुस्ती येऊ शकते. ऑफिसमध्ये असताना आपल्याला सवय असते अधूनमधून काहीतरी स्नॅक्स खाणं. सो अशा वेळी चिप्स, बिस्किट्स असे पॅक फूड खाण्यापेक्षा तुम्ही डार्क चॉकलेट खाऊ शकता, ड्रायफ्रुट्स खाऊ शकता किंवा किंवा गाजर काकडीसारखे क्रंची पदार्थ ट्राय करा, जे सतत चावत राहिल्यामुळे ब्रेन ॲक्टिव्ह राहतो आणि झोप कमी येते आणि यामुळे तुमच्या शरीरात ऊर्जा राहील आणि तुम्हाला लो फील होणार नाही. तुमचा आळस, थकवाही दूर होईल आणि सतत मला झोप येते हे जे तुम्ही आतापर्यंत बोलत होतात त्यापासून तुमची सुटका होईल आणि तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा एनर्जेटिक राहाल. ही तर खूप कॉमन समस्या आहे, पण अजून काही प्रॉब्लेम्स तुम्हाला डेली लाईफमध्ये असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.